Good morning. तर आज आमचा शेवटचा दिवस आहे आणि आज संध्याकाळी आम्ही परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. तर आता चाललो आहे आम्ही फ्रेश होऊन जरा ब्रेकफास्टला चाललो आहे आणि आज बघू आता काय एखादी ॲक्टिव्हिटी इथे करू आणि आरामच करू, कारण की पुन्हा संध्याकाळी निघायचं आहे. तर आधी चाललो आहे ब्रेक, इकडून चल. तिकडे रेस्टॉरंट एरिया आहे त्या साईडला. आज ब्रेकफास्टला मीरा मीरा काय काय खाणार आहेस बाबू?
जास्त फ्रुट्स आहेत.
आज फ्रुट्स पण खूप आहेत.
ठीक आहे.
हां, कचोरी, काले चने की सब्जी, शिरा, पॉरेज,
आई बे
प्लेट नीट धर ना.
पहिले एकच दे.
पॅनकेक्स आणि आमचे मीरू खाते आज pancakes, chicken sauce, boiled egg, baked tomato.
हवंय का तुला?
हो काय, ब्रेकफास्ट करून आम्ही आता चाललोय आमच्या रूमकडे.
आम्ही ते तोड ऊन लागतोय मला.
ऊन लागते ना, तिकडे आमच्या रूम्स आहेत, त्या समोर दिसत आहेत तिकडे.
जायचं इकडे.
नको आता चल, आपल्याला जायचंय ना बाहेर. तर आम्ही आता इथे चाललोय एक नदीवर, नदी काय आहे साईड सीन,
हा,
कोसी रिवर.
कोसी रिव्हरला तिथे असं जरा फिशिंगसाठी.
कोसी रिव्हर फिशिंग करायला. ओढणी घेतली आहेस ना?
ओढणी नाही घेतली, चाललोय.
चड्डे.
इकडे झाडाला कैऱ्या म्हणजे पानं कमी आणि कैऱ्या जास्त दिसत आहेत.
तोड आई एक.
वो वो दशहरी का पेड़ नहीं है, लग रहा है ना.
आई एक तोड ना. आई मी एक तोडते.
यांनी आम्हाला सगळं इकडचं बुकिंग वगैरे बघितलंय. तर आम्ही आलोय त्यांच्या घरी आता आणि ते आम्हाला कुठेतरी घेऊन जाणार आहेत फिरायला इकडे. ही त्यांची मिसेस आहे आणि हे कोल्हा आहे तिकडे, गेला पळाला. आम्ही आता इथे आलोय नदीवर. मस्त नदी आहे आणि आमची गाडी पूर्ण त्याने आतमध्ये आणली ही बघा. आणि हे जेव्हा भरत असेल पाण्याने तेव्हा काही दृश्य असेल एक नंबरच. आता ना इथे कोल्हा होता आणि त्याने काहीतरी खाऊन खात होता, इथे मारून टाकलंय. आमची गाडी आल्याबरोबर तो पळाला. मला नीट कॅमेऱ्यामध्ये घेता नाही आलं, पटकन पळून गेला तो.
ये विशाल.
अरे उधर मत जा, टाइगर उधर ही गया अभी च- चाय पीने.
इधर इधर.
अरे भाई.
आमचा ड्रायव्हर एवढा कॉमेडी आहे ना, मस्त भरपूर बोलतो आणि मस्त हसवतो खूप. खूप स्वच्छ पाणी. आणि हे बघा, इकडे सगळी आंघोळ्यांची तयारी सुरू झाली यांची. मीरा, दगड जरा चिकट झाले ना का? एकदम वाहतं पाणी.
अरे दादू, ये ना.
ये.
तुला माझा
हे प्रेशर खूप आहे हा, पाण्याला मध्ये.
आता इथे झालं ना तुझं पोहून, आता पूल मध्ये नाही जायचा?
जाणार आहे.
हा, ए, कुठे चालला?
तिकडे सावली मस्त आहे.
कुठे?
पण इथं पण तेवढीच.
चला मग जाऊ. पण तिथे कुठे सावली? इथे कोपऱ्यात.
नाही, पाणी क्रॉस करून. इकडे ये.
हे बघ, तिला आणलं तर बरोबर आली ती. ती घाबरत होती ती.
तिला जरासा फोर्स करायला पाहिजे होता कोणतरी.
आम्हा ती लाजते पण आहे आणि घाबरते पण आहे.
इकडे ये ना मंगली, इकडून ये.
तुझा फ्रेंड.
तुला शिकवलेलं बाबा.
मरमेड.
डर रही है बेचारी. कुछ नहीं, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा.
चल बरं,
फोर्स आहे ना पाण्याला मस्त. अरे वा, ये, मी स्विमिंग करते, ये. नदीवर खूप मजा केली आणि आता आम्ही आलोय रूमवर, फ्रेश झालो आणि आता आलोय दुपारच्या जेवणासाठी, कारण की आम्हाला संध्याकाळी आता इथून निघायचं आहे. तर आता दुपारी तीन वाजलेत आणि अ, जेवायला आलोय सगळे. फलाफल, हमस, प्रॉन्स, मिरची का सालन, इकडे रायता आणि मटन बिर्याणी.
आम्ही आता हायटीसाठी आलेलो आहोत. इथे मस्त चहा वगैरे आणि इथे काय आलू साबुदाणा टिक्की आहे, व्हेजिटेबल सँडविच, कुकीज आहेत, केक्स आणि चहा वगैरे.
तापतो ग फोन यार, काय करायचं मला कळत नाही.
चला तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही आता चेकआउट करतो इथून. आमची दहाची इथून रामनगरवरून ट्रेन आहे, ती दिल्लीला जाऊ आम्ही आणि नंतर पहाटे आमची सकाळी दिल्लीवरून आमची मुंबईची फ्लाईट आहे. तर आता इथून चेकआउट करतो आणि थोडंसं दुःख होतं आहे की आता सुट्टी वॅकेशन संपली आमची आणि आता घरी चाललो आहे आम्ही. घरी जाण्याचा आनंद तर आहेच, पण थोडंसं असतं ना ते की बाबा चला आता रुटीन आपलं सुरू होईल, सुट्टी संपली. आणि ही जी शेवटची जी आता आम्हाला हे इथे राहण्याचं जे ठिकाण होतं खूप छान आणि मस्त एक्सपिरियन्स, म्हणजे नदीमध्ये असं येऊन इकडे आम्ही नदीमध्ये गेलो, मजा केली मुलांनी, खूप छान म्हणजे असं वातावरण आहे ना, एक मस्तच वाटतंय. तर आता सगळं आम्ही लगेज वगैरे बाहेर काढले आणि निघतोय आता, खाली जातोय रिसेप्शनला,
तर आता आम्ही पोचलेलो आहोत रामनगर स्टेशनला.
रामनगर रेल्वे स्टेशनला.
हा, आणि आता इथून आमची ट्रेन दहाची आहे आणि पोचू चारला एअरपोर्टवर.
म्हणजे आता दहाची आमची ट्रेन आहे रामनगरवरून, रामनगर टू दिल्ली, आणि मग दिल्लीवरून आमची फ्लाईट आहे पहाटे. तर मग आता आम्ही पोचलोय स्टेशनला आणि गाडी आहे दहाची, तर अजून सव्वा नऊच झालेले आहेत काय.
बॅगांकडे लक्ष द्या, घेऊन घेऊन जाईल.
आणि आम्ही हे आमचं आता ट्रेनमध्ये जे जेवणाचं आहे ते पॅक करून घेतलं आहे. जिथे आम्ही I T सीला थांबलो होतो तिथूनच जेवण पॅक करून घेतलं आहे. मीरा, भूक लागली आहे का?
तेवढी पण नाही, मला चिप्सची भूक लागली.
हां हां,
हे नाही, ही फर्स्ट टाइम आहे आणि आम्हाला ही पूर्ण सीट मिळाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा सीट आहे
मीराला खूप मजा वाटली कारण की मीरा असा ट्रेनचा प्रवास पहिल्यांदा करतेय.
आणि सहा सीट आहेत.
झालोय आम्ही आता सेट सगळे आणि निघाली आहे ट्रेन.
आई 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 आई, येतंय कोणतरी.
जेवतोय आता ट्रेनमध्ये आम्ही. हाडं खातोय, हाडं नाही मटण खातोय, हाडं हाडं चावतोय. वाजले आता पहाटेचे चार आणि गाडी एकदम ऑन टाईम आम्हाला पोचवलं इथे. दिल्लीला आम्ही पोचलोय आणि आता इथे व्ही I P लॉन्जमध्ये थोडं फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतोय एअरपोर्टसाठी. आम्हाला आता ह्या दोन गाड्या इथे रेल्वे स्टेशनला घ्यायला आलेल्या आहेत आणि आम्ही चाललोय आता एअरपोर्टसाठी.
चला तर आता एअरपोर्टला आज सगळे फॉर्मॅलिटीज केल्यात, बोर्डिंग सुरू होईल आता थोड्याच वेळात. नऊची फ्लाईट आहे आमची आणि अ, मुंबईला आम्ही पोचू घरी. तर अ, सुट्टी संपली, उद्यापासून रुटीन सुरू होईल आणि खूप मजा केली, वेगळा अनुभव होता आणि तुमच्यासोबत शेअर केला. आशा करते तुम्हाला हा आपला आपले सगळे व्हिडिओ आवडले असतील. बघा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.